नमस्कार मित्रांनो, मी कोकणी पंकजमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आता भरपूर दिवसानं ब्लॉग बनवतोय मी. तर आमची आता नमनाची प्रॅक्टिस चालू आहे. आता मे महिन्यात आमचं नमन असतं. तर आता नालासोपारला जातोय आम्ही सगळे आणि याच्याकडे कॅशिओ आहे. तर तुम्हाला दाखवतो नमनाची प्रॅक्टिस. कोकणातली मजा नमनाची ती वेगळीच असते, तुम्हाला माहीतच आहे. तर आमचा एक छोटासा प्रयत्न आहे, दरवर्षी असतं नमन. तर आता यावर्षी पण प्रॅक्टिस आहे आणि माझ्या भावानेच लिहिलेलं आहे नमनाचं हे स्क्रिप्ट. तर आता तुम्हाला घेऊन जातोय आता नालासोपारला. चला तर. आणि हा सरोज आहे आणि हा स्वप्नील आहे. चला तर मित्रांनो. मित्रांनो आता आपण नालासोपारला पोहोचला आहोत. तर दुपारी जेवण आहे, तर त्याची जेवणाची व्यवस्था चालू आहे, तर तुमका दाखवतोय.
ना खाली ठेवतो ना, खाली ठेवतो. चालेल, याच्यावर चालेल सर्व. आता काय केलं माहितीये रे, आता मी टोप आणलाय खालना जाम, तेव्हा बोलले नाही शेगडी हवी म्हणून, मग तो
ह्यो इकडे चिकन कापता.
हा हिरो वास मारता पोराला.
तर जेवणाची तयारी आहे. तर इकडनं आम्ही शिगडे घेऊन चाललो आहोत. आणि हे बघा शिगडे घेऊन चाललो आहोत.
शेगडी लोक पहिला बुटसूट घालू म्हणते.
हे आपले कॅटरेसवाले आहेत दोघे.
बायकांना
तर बघूया आता जेवण चिकन बिकन मस्त बनवणार, ताव मारणार आहोत मटणावर. नमनाची प्रॅक्टिस आली बाजू का, पण जेवणावर ताव भरपूर मारणार आम्ही. आणि आमचे विलेपार्लेवरून आलेले भावी आमदार कॅटरेसवाले, ते आमदार होते पण आता ते कॅटरेसवर आले ते सध्या.
पाणी सोडून आलेले आहेत आपलं, पाणी सोडून कॅन्सर पाणी माझं सोडून कॅन्सर आलेले आहेत.
ते हरले ना, आमदारकी हरले. तर तर मित्रांनो आता तुमका घेऊन जाते आता नमनाची प्रॅक्टिस. चला ए जप, ए, अप, अप, अप. तिकडनं येत नाही. ए, ए. <laughs> भागो भागो.
नाव आलं ना, हा नाव आलं.
चाय पिताव. नमनाची सुरुवात होची अजून, तर जरा थोडी चाय पिताव.
कुठे आहे? हो काय, हो काय, कुठे किती सोड, काय किती सोड,
चहा मस्त झाली आहे, एक नंबर.
निशी किती किती बरोबर बोलशी पोरीन बरोबर?
कबर बनव आई एक विला.
एवढा वेळ झाला
नाही नाही मी येन येन मी.
बाळू घ्या, बाळू बाळू
बाळू.
एक सरी का पाहिजे लहान
काय फरक पडतो?
व्हिडिओ करताय.
मागे
हे कधी करायचं? हे कधी?
हॅलो
थांब थांब.
सुस्वागतम.
सुस्वागत. हा, वाजव वाजव वाजव.
हे सांगा कशासाठी ते
तिकडे पुढे
वाजव.
तिकडे दाखवतात
तान
पडली.
आम्ही म्हणायचं हे एक नमाचा कार्यक्रम करायला जातोय, ते सगळं व्यवस्थित पार पाडू दे.
बाप्पा मोरया
आई रंगदेवता माते, आई नाटीदेवी माते अंजेश्वरा, आज ओम साई मित्रमंडळ जांशी नमनाचा कार्यक्रम आजपासून सुरुवात करतोय.
हॅलो, हा
त्या नमनाच्या कार्यक्रमाला तुमचे आशीर्वाद असू देत
चावी नाही, तू एक काम कर तिकडनं ये आणि माझे चार गोळी आहे, वेगवेगळे चार आहेत ना, एकदम घेऊन ये.
अशी इच्छा व्यक्त करतोय आणि तुमचे सदैव आशीर्वाद आहेतच, परंतु हे नमन आमचं व्यवस्थित पार पडू दे असं आणि तुमच्या चरणी आमचा नमस्कार.
माझ्या पिशवी आहे ना बॅग, त्याच्यात त्याच्यात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोर.
नटेश्वरा रंगनी नाचत या,
नृत्य गले जाना
नटेश्वरा रंगनी नाचत या.
नृत्य गले जाना
नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगनी नाचत या, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगनी नाचत या.
नृत्य गले जाना नटेश्वरा रंग नृत्य गले जाना नटेश्वरा.
तुम्ही यावे रंग भराया, तुम्ही यावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
नृत्य गले जाना नटेश्वरा रंग भयात दयाया, नृत्य गले जाना नटेश्वरा रंग निवास दयाया.
पहिले नमन वंदू कुणाला,
माझ्या लाड गगनाला, माझ्या लाड गगनाला, माझ्या लाड गगनाला.
चरण वंदितो मी धरतरी मातेला,
धरतरी मातेला, धरतरी मातेला.
तुम्ही यावे रंग भराया, गणयावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
आया नृत्य गले जाना नटेश्वरा रंग या, नृत्य गले जाना नटेश्वरा रंग या.
चरण वंदू कुणाला, तिन्ही त्रिभुवनाला,
त्रिनी त्रिभुवनाला, त्रिनी त्रिभुवनाला.
ते नमन वंदितो मी चांदणी सूर्याला. तुम्ही आवे रंग भराया, तुम्ही आवे रंग भराया, रंग भराया, रंग भराया. नृत्य कलेच्या नटेश्वरा रंग मिळालया, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंग मिळालया. नमन कुणाला पाची पांडवाना, पाची पांडवाना, पाची पांडवाना. सहावे नमन वंदितो मी गावच्या देवांना, गावच्या देवाना, गावच्या देवाना. तुम्ही आवे रंग भराया, तुम्ही आवे रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
हे चल, हे तुम्ही राव पात्र जरा चालू करूया, घेऊन घ्या, घेऊन चालू करूया, चालू करूया.
हे नमन कसं झाला गाणं?
ए बात चल पुढचा घेऊया.
एक बारी झाली आता आमची नमनाची प्रॅक्टिसची.
ए कोणतो ए बाबू
ए प्रवीण, पाव घेऊन जा ना.
तर आता जेवून घेता
अरे नंतर वाढायला पाहिजे
बाबू गेला.
पण लीक करू नको.
होतं ना.
हा बा, आधी पावत ना पाव घेवा.
आणि हो फक्त जेवू गेलेलो हा.
नितीन नितीन आधी जास्त वाढू नको, लास्ट पीस करतो. बसू मग
गाणे येतो जेवायला.
कोण म्हणू
तांबे स्टेशनला आहे. येतो येतो.
मंडळाची?
ही ही आती ही ही आती.
हा मग सभाक सांग आपली गाडी आहे म्हणून, तो सभा ओळखता आपल्या, तो दीपूक ओळखत नसतो. सांग आमची गाडी आहे, थोडा वेळ ठेवतो.
बाळू रस्तो दे ना, बाळू रस्तो दे,
स्वप्नील तुम्हाला खात नाही, चिकन खात नाही.
कोण जात अशू?
बाळू चिकन दाखव जरा, चिकन दाखव, वर काढून दाखव.
ए अशू, एक काम कर ना, कबाड उघड, पॉकेट आहे त्याच्यात वीस रुपये असते, वीस रुपयाचा फरसाण घेऊन जा.
हा
येता भाद्रपदाची चतुर्थी, येता भाद्रपदाची चतुर्थी,
येता भाद्रपदाची चतुर्थी, येता भाद्रपदाची चतुर्थी.
येता भाद्रपदाची चतुर्थी, घरी घरी तुला पूजिती, घालू मोदकाचा नैवेद्य लावून इच्छा मनातली सांगती, घालू मोदकाचा नैवेद्य लावून इच्छा मनातली सांगती, सुखी ठेवी सर्वांना देवा बापा गजानना, सुखी ठेवी सर्वांना देवा बापा गजानना.
तुझे नाम तुझे
पडदा तो उघडणार, इथे लाल पडदा असणार, त्या लाल पडद्याच्या पाठवून तीन दैत्य येणार. जेव्हा रे
कोण सुयोग कुठे आहे?
हे हे कोण सुयोग काय गेलो
सुयोग सुयोग
सुयोग.
तू तू
बारा वडा वडे खाल्ला पाव खाल्ला मांस
ह्यो त्रिपुरासुर
करो दैत्या
तू गजासुर.
तो खरो येते.
मी नाही.
ए तू तू दाखव पहिले कसं आहे एंट्री एंट्री दाखव ना.
आता यांचा दाखव. आता मी असे ना पकड दोघे दोन दोघे दोन त्या साईडने येणार, त्या त्या साईडने येणार.
मंडळ बरकाच तो पाला खाऊन वडापाव.
काय दोघे तिकडे काय हरकत नाही तिकडे दोघे तिकडे.
नाही तू दाखव ना एंट्री कशी आहे ती जरा.
हे बघ असे ना
डोलत डोलत कोण अरे वर
दोन फेऱ्या मारायची अशी अशी पाठवून आले दोघे जण. हो आपण दानव कितीही शक्तिशाली असलो तरी प्रत्येक वेळेला या देवतांकडून आपल्याला पराभव पत्करावा लागला आहे.
नाही तो नाचता भारी ना रे, तो नाचणार भारी. हा ए पुढच्या रे
गजासूर दैत्य हो, बन
दैत्य हो,
दैत्य हो,
दैत्य हो, बोल.
दैत्य हो,
ते देव ते हो, ते देव आपल्याला अमरपणाचा वरदान देतात.
दैत्य हो, ते देव आपल्याला अमरपणाचा वरदान देतात.
काहीतरी कपट कारस्थान करून आपला वध
काहीतरी कपट कारस्थान करून
लचकू नको लचकू नको, तुझा लचक येते.
करतात,
गवळणीची असते ना, हा
कडक मध्ये.
आपला वध करतात.
गवळणीची लचक येते, गवळणीची लचक नको.
तो आधी बघ हा.
हा म्हणजे तो कसा दैत्य म्हणजे कसं उन्मत्त ना जरा रागे.
एकदा एकदा थांब आता नाही ना. पराभूत करणे म्हणजे सोपे आणि सहज काम नाहीये.
पराभूत करणं म्हणजे सोपे आणि आणि सहज काम नाही आहे.
मुनिवर्य, आपण योग्य त्या वेळेत आलात आणि मला वेळेत सावध केलं.
मुनिवर्य, आपण त्या योग्य त्या वेळी आलात आणि मला वेळेत सावध केलात.
तुमचे हे भ्रमण असं.
हे तुमचे भ्रमण.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही प्रॅक्टिस करून घरी येईल आहे. तर हा व्हिडिओ मी म्हणजे ट्रेलर होता, छोटा छोटा पार्ट पूर्ण, कारण पूर्ण व्हिडिओ दाखवू शकत नाही आम्ही. तर हा छोटे आज पहिला दिवस होता मेन म्हणजे, त्या थोडेफार बाचकले असणार, म्हणजे पहिल्या दिवसामध्ये जास्त माहिती नसते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला मे महिन्यात पूर्ण बघायला भेटेल, त्याचा व्हिडिओ मी टाकेनच. आणि आमची गावपूजा असते बारा मेला, तर हा कार्यक्रम तेव्हा आम्ही नवमानाचा केला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.